नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. गोपीचंद पडळकरांनी गड राखला. जत तालुक्यात भाजपचा झेंडा, विरोधकांची आघाडी निष्प्रभ. जत तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने दणदणीत यश मिळवत राजकीय समीकरणे बदलून टाकली आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे सर्व प्रमुख पक्ष एकत्र आले होते. मात्र या संयुक्त आघाडीला भाजपने जोरदार धक्का देत 9 जिल्हा परिषद गटापैकी चक्क 8 गटांवर विजय मिळवला आहे. पंचायत समितीच्या 18 जागांपैकी भाजप 12, राष्ट्रवादी अजित पवार गट 2, काँग्रेसला 4 जागा मिळाल्या आहेत. जत तालुक्यातील एकूण 9 जिल्हा परिषद गटांपैकी तब्बल 8 गट भाजपने जिंकले असून केवळ एका गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटला यश मिळाले आहे. या निकालामुळे जत तालुक्यात भाजपचे संघटन अधिक भक्कम झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अनेक ठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. विरोधकांनी सर्व शक्ती एकवटूनही अपेक्षित यश न मिळाल्याने त्यांच्या गोटात निराशा पसरली आहे. जिल्हा परिषदेचे विजयी उमेदवार: शेगाव शिवाजी खिलारे भाजपा, मुचंडी रमेश देवर्षी भाजपा, बनाळी सुनील पवार भाजपा, डफळापूर स्वप्नाली मासाळ भाजपा, बिळूर शिल्पा जीवनवर भाजपा, उमदी यलगोंडा तोरणे भाजपा, संक कविता पाटील भाजपा, दरीबडची सरदार पाटील भाजपा, जाडर बोबलाद सावित्री रवी तमनगौडा पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे उमेदवार जत तालुक्यामध्ये विजयी झाले आहेत. त्याचबरोबर जत पंचायत समितीचे विजयी उमेदवार: कल्पना अंकलगी राष्ट्रवादी अजित पवार गट, शालनताई कोरे राष्ट्रवादी अजित पवार गट, संगीता सावंत काँग्रेस, उत्तमराव कट्टीमनी भाजपा, सदाशिव दर्गाकर भाजपा, रविकुमार बगली भाजपा, लक्ष्मण चव्हाण काँग्रेस, नकुशा सेंडगे भाजपा, सुनीता बेडगे भाजपा, वीणा बिराजदार भाजपा, प्रमोद सावंत काँग्रेस, विजय रुपनूर भाजपा, सचिन बोराडे भाजपा, अर्चना पाटील भाजपा, महेश गावडे भाजपा, मनीषा दुधाळ भाजपा, बसवराज घेज्जी काँग्रेस, मीनाक्षी अभंगे भाजपा. याप्रमाणे उमेदवार निवडून आल्यामुळे पुन्हा एकदा जत तालुक्यावर भाजपचाच झेंडा या ठिकाणी फडकल्याचे चित्र पाहायला मिळाले.